मित्रांनो नमस्कार. आज आपण शक्तिपीठ द्रुतगती महामार्ग जो की एक महाराष्ट्रामधील समृद्धीनंतर बनणारा हा मित्रांनो महत्त्वाचा महामार्ग असेल, कारण हा महामार्ग nagpur ते goa हा जोडेल आणि याला शक्तिपीठ महामार्ग असं का नाव दिलं आहे ते देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तसंच शेतकरी या दराविषयी या ठिकाणी समाधानी आहेत का, शेतकऱ्याच्या काय या ठिकाणी मित्रांनो नाराजी आहे तेही या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, खरं तर समृद्धी महामार्गानंतर M S R D सीद्वारा बनणारा हा महाराष्ट्राचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि ज्याप्रमाणे समृद्धी महामार्ग मित्रा मित्रांनो समृद्धीचं आपल्याला माहीत आहे की ऐंशी पर्सेंट याचं काम आता पूर्ण झालेलं आहे, परंतु समृद्धीनंतर महत्त्वाचा जो कुठला मार्ग असेल तर तो हा आहे शक्तिपीठ द्रुतगती महामार्ग. मित्रांनो, हा महामार्ग यामध्ये जे शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समिती आहे आणि शेतकऱ्यांच्या मित्रांनो यामध्ये ज्या जो विरोध होतो आहे तो जमिनीचे दर जे आहेत ते कशा पद्धतीनं ठरणार आहे. मित्रांनो, यामध्ये जमिनीचे दर कसे ठरतात ज्याला आपण रेडी रेकनर दर म्हणतो आणि तो ठरवण्याचा म्हणजे त्यातल्या तांत्रिक बाबी कशा असतात तर याचा व्हिडिओ मी चॅनलवर डिटेल टाकला आहे. ते चॅनलला आपल्याला म्हणजे एंड स्क्रीनला पण मी टाकणार आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण मित्रांनो तो टाकणार आहे. मित्रांनो, जमिनीला अत्यल्प भाव यामध्ये मिळत आहे आणि हा शेतक म्हणजे काही शेतकऱ्यांना या ठिकाणी एक ते दीड कोटीपर्यंत पण भाव मिळणार आहे. परंतु जसं की मित्रांनो जालना ते नांदेड हा महामार्ग आहे आणि या महामार्गामध्ये काही शेतकऱ्यांनी विरोध का केला, कारण की Jalna M I D C अंतर्गत येणाऱ्या जमिनीचा जो दर आहे मित्रांनो तो जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना रक्कम कमी मिळत आहे आणि मग अशा पद्धतीनं या मार्गाला जालन्यामध्ये आपल्याला विरोध होत असताना दिसला तो, कारण की नांदेडला जमिनी लागू आहेत. मग याच ठिकाणी जे एकंदरीत शेतकऱ्यासोबत चर्चा आहे ती रेडी रेकनर दरावर म्हणजे प्रशासकीय स्तरावर देखील चालू आहे, कारण या दरामध्ये शेतकऱ्याचं समाधान मित्रांनो झालं पाहिजे. कारण एकदा जमीन गेल्यानंतर पुन्हा शेतकऱ्याला मग ज्या काही त्यामध्ये तांत्रिक बाबी आहेत तर त्या शेतकऱ्याच्या अडचणीच्या त्या येतात, त्यांचा योग्य तो त्यांच्या म्हणणे काय आहे त्या म्हणण्यानुसार त्यांच्यासोबत चर्चा करून हा ही समस्या मित्रांनो सोडवली पाहिजे. मित्रांनो, सांगली, कोल्हापूर, मिरज, महाकाळ या आणि तासगाव या ठिकाणी आपल्याला अधिकाऱ्याची नियुक्ती देखील केली आहे आणि हा महामार्ग M S R D C द्वाराच तो कार्यान्वित केला जाईल आणि देखरेख देखील M S R D सीची असेल. मित्रांनो, मुंबई ते पुणा हा M S R D सीद्वारा बनवला गेलेला महाराष्ट्रातील पहिला मार्ग आहे आणि त्यानंतर आता जो महाराष्ट्राचा ड्रीम प्रोजेक्ट आहे समृद्धी महामार्ग तो देखील महत्त्वाचा आहे. nagpur ते goa सध्याचं अंतर अकराशे दहा किलोमीटर आहे आणि जे की यानंतर सातशे साठ किलोमीटरच ते होणार आहे. पूर्वी याला आपल्याला माहीत आहे एकवीस तास वेळ लागायचा आणि हा मार्ग पूर्ण झाल्यानंतर आठ ते नऊ तास मित्रांनो वेळ लागेल. आठ तास दिले जातात परंतु तेवढा स्पीड मेंटेन होत नाही. आणि जालना नांदेड एक्सप्रेसवेनंतर मग शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून आपल्या असं लक्षात येतं की महाराष्ट्रामधील tuljabhvani आहे, महालक्ष्मी आहे आणि प patrdevi व Ranukadevi ह्या शक्तिपीठांना मित्रांनो जोडण्याचं काम करेल. तसेच नांदेडमध्ये गुरुद्वारा आहे आणि औंढा नागनाथ, परळी वैजनाथ या सगळ्या याला जोडणारा, कारण आता कनेक्टिव्हिटी फास्ट झाली आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये याचं जाळं हे झालेलं आहे. आणि मित्रांनो यामधील सर्वात महत्त्वाची जी खंत आहे ते म्हणजे शेतकऱ्यांना मिळणारा दर तो त्यांचा योग्य मिळाला पाहिजे. आणि त्यानंतर आहे मित्रांनो वृक्षतोड, कारण महामार्ग म्हटल्यानंतर वृक्षतोड केल्या जाते, परंतु जे सध्या शासनाच्या मार्फत जे झाडं लावले जात आहेत की त्या झाडाचं जसे निंबाचे झाडं, पिंपळाचे झाडं, वडाचे झाडं, वटवृक्ष, तर हे झाडं मित्रांनो काळानुसार लावणे गरजेचं आहे. हे शासनाने थोडं यामध्ये बदल केला पाहिजे, जेणेकरून येणारा जे इतर जे झाडं लावतो आपण त्यामध्ये थोडा चेंजेस करून टिकाऊ झाडं आणि पर्यावरणाला पूरक असे झाडं या महामार्गामध्ये लावले गेले पाहिजे. मित्रांनो ही होती याबद्दलची छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.